या जगात एकच अशी गोष्ट आहे जी तुम्हाला पुन्हा कधीच मिळणार नाही, ती म्हणजे वेळ. आपण आपल्या आयुष्यात सगळ्यात जास्त वाया घालवतो ती गोष्ट म्हणजे वेळ. आता जर तुम्हाला खरंच कळून घ्यायचं असेल की एका मिनिटाचं नेमकं महत्त्व काय असतं, तर त्या व्यक्तीकडे बघा जो धावत धावत रेल्वे स्थानकावर पोहोचतो. एक मिनिट उशीर झाल्यामुळे त्याची गाडी सुटते. तोच सांगेल, एका मिनिटाने सुद्धा आयुष्य बदलू शकतं. वेळ एक असा गुरु आहे जो कधीच कठोरपणे कधी शांतपणे शिकवत राहतो. वेळ हे एक नाणं आहे, तुमच्याकडे असलेलं एकमेव नाणं. हे नाणं कुठे वापरायचं, कुठे वाया घालवायचं हा निर्णय फक्त तुमचाच आहे. लक्षात ठेवा, ध्येय मिळतं भटकट भटकट का असेना. गोंधळलेले तेच असतात जे कधीच बाहेर पडत नाहीत. आनंद मिळतो रडत रडत का असेना. कमकुवत तेच असतात जे स्वतःसाठी स्वप्नही पाहू शकत नाहीत. म्हणून जीवन सुंदर आहे, पण त्याला सुंदर बनवायची ताकद दुसऱ्यात नाही, ती फक्त तुमच्यात आहे. कारण स्वतःच आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत.